म्हणून भारताकडे पाहिलं जातं आणि या सगळ्या व्यवस्थेमध्ये काम करण्याची संधी खरंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मावळ लोकसभा मतदारसंघातील जनतेने दिली दे। देशाचा पंधरा ऑगस्ट हा जन उत्सव खर तर प्रत्येक माणसाने साजरा केला पाहिजे मोठ्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन हे स्वातंत्र्य या देशाला मिळालेले आणि तो स्वातंत्र्याचा उत्सव प्रत्येक नागरिकांनी साजरा केला पाहिजे आणि म्हणून मान्य पंतप्रधानांनी देखील सांगितलं दे की प्रत्येक माणसानी पंधरा ऑगस्टच्या दिवशी स्वतःच्या घरावरती तिरंगा ध्वज फडकवला पाहिजे आपल्याला सर्वांना पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देत असताना या देशाची अखंडता एकत्मता एकत्रपणे राहावी या दृष्टिकोनातून प्रत्येक देशवासियांनी काम केलं पाहिजे अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो धन्यवाद